आमचे आमदार प्रताप अडसड यांनी फार मोठा प्रयत्न केला. ते मला वाटते ब वर्ग प्रस्तावित आता आणि या ठिकाणी येणारे महाराष्ट्रातून भाविक या ठिकाणी येतात. विशेष म्हणजे वर्धा जिल्ह्यातून सर्वात जास्त भाविक या ठिकाणी पैदल यात्रा या ठिकाणी करतात. एक भावना आहे, एक दैवत आहे, त्यानिमित्त या ठिकाणी सर्वजण दर्शन घेतात. ईश्वराचरणी प्रार्थना करतो की हे वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं आणि हा देश तिसऱ्या अर्थव्यवस्थेत यावं. आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं स्वप्न जे आहे, जोपर्यंत हा देश तिसऱ्या अर्थव्यवस्थेत येत नाही तोपर्यंत हा देश सक्षम होत नाही. त्या दृष्टीने सक्षम करण्याचं पाऊल या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी.
काय चित्र वाटते येणाऱ्या लोकसभा निवडणूक?
19पेक्षा जास्त मतांनी मी यावेळेस निवडून येईल, कारण काँग्रेसचा आयात केलेला उमेदवार इकडे आहे, त्यामुळे काँग्रेसवाले नाराज आहे आणि जे वर्षानुवर्ष राष्ट्रवादी काम करत आहे त्यांना असं वाटत होतं की आम्हाला उमेदवारी मिळेल, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही, ते सुद्धा नाराज आहे. म्हणून एकमेकाचं नाराजीचं वातावरण आम्हाला पोषक आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही गेल्या 10 वर्षाच्या कालावधी आमचे आमदार असो किंवा मी स्वतः या ठिकाणी फार मोठा नॅशनल हायवे रोड असो, रेल्वेचे कामं असो, हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केलं आहे. त्यामुळं जनतेचा विश्वास आहे. आणि 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशासाठी घेतलेले अनेक निर्णय, तो राम मंदिराचा असो, 370चा असो, जलजीवन मिशनचा असो किंवा अनेक महिलांचं 33% आरक्षण असो, हे फार मोठे निर्णय 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये घेतले. त्याच्यामुळे विजय माझा निश्चित आहे. माझा विजय म्हणजेच या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना मत देणं आहे. त्यामुळे.